आहा, कशी आहे कोळंबी मित्रांनो, बघू शकताय. नुसता माल आहे हो, माल मित्रांनो. देशी कोंबडी खाल्ल्यागत खायचं आहे. गुड मॉर्निंग फिश लवर, आज संडे मित्रांनो. माझ्या हातात बघू शकताय कशी आहे मित्रांनो कोळंबी. बिग साईज मध्ये कोळंबी आहे. साईज बघा किती मोठी आहे. सुंदर अशी कोळंबी आहे. भरपूर व्हरायटी आहेत. एक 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 तुम्हाला व्हरायटी दाखवतो मित्रांनो. रावस बघू शकताय. हा हा, कसा आहे रावस, प्रोटीन याचा सुंदर भरलेला, खायला नुसती बर्फी आहे मित्रांनो. चिंबोरे दाखवतो, चिंबोरे, चिंबोरे दाखव आपल्या ग्राहकांना. किती मोठे चिंबोरे आहेत बघा मित्रांनो. सुंदर असे चिंबोरे आलेत. एक से एक क्वालिटी. ग्राहकांना मोठे पाहिजे होते, मोठे चिंबोरे आलेत. सुरमया, सुरमई, फ्रेश सुरमई, फ्रेश सुरमई दाखवतो मित्रांनो. सुंदर अशी फ्रेश सुरमई बघू शकताय. 1 किलो साईज आहे, सुंदर अशी नादखुळा. आणि आपला ब्रँड अँबॅसेडर हलवा, हलवा दाखवा, हलवा. आपला ब्रँड अँबॅसेडर हलवा. ओहो, शायनिंग बघू शकता, किती सुंदर अशी शायनिंग आहे. सिंगल काटा बर्फी, नुसते पीस करायचे, काजू कटली खाल्ल्यागत खायचे मित्रांनो. खापरी, बरेच ग्राहक मागवते खापरी पाहिजे, खरं खापरी पाहिजे, त्यांच्यासाठी खास खापरी आणलाय मित्रांनो. सुंदर असा खापरी बघू शकताय. नाद करायचा खापरीचा. ज्या ग्राहकांना खापरी पाहिजे त्यांनी खापरी खायचा आहे. ती पण सुपर पापलेट सुद्धा आहे आपल्याकडे. सुपर मित्रांनो, सुंदर असा सुपर पापलेट. इकडे कोळंबी आहे, छोटी कोळंबी आहे आपल्याकडे, टायनी कोळंबी आहे बिर्याणीसाठी स्पेशल. हा हा आहा, कशी आहे कोळंबी मित्रांनो, बघू शकताय. नुसता माल आहे हो, माल मित्रांनो. देशी कोंबडी खाल्ल्यागत खायचे आहे. तुम्हाला मोडोसा दाखवतो, मोडोसा कसा आहे बघा मोडोसा. हा हा हा, बिर्याणीसाठी पाऊस लय पडतोय बाहेर, बिर्याणी झाली पाहिजे, ती पण कशाची? मोडोसाची. सुंदर असा मोडोसा आहे कटपीस मध्ये. ज्या ग्राहकांना मोडोसा खायचा आहे त्यांनी मोडोसा खायचा. तसेच आपल्याकडे मित्रांनो भरपूर प्रकारचे मासे, रव आहे, चिलाप आहे, कटला आहे, बांगडा आहे, वाम सुद्धा आहे रस्स्यासाठी. स्पेशल रस्सा करा मस्तपैकी. पावसात रस्सा मारायचा, बाहेर पाऊस, आत गरम गरम मच्छी झाली पाहिजे मित्रांनो. पलई बघू शकताय, पलई सुद्धा एक नंबर आहे. याचं बोनलेस करायचं मस्तपैकी, याचं कबाब करा, फ्राईज करा, बार्बेक्यूज बनवा, एक नंबर लागतंय. नादच खुळा काम आहे. पण भरपूर प्रकारचे मासे आलेले आहेत आणि आपल्याकडे फ्रोझनमध्ये सुद्धा उपलब्ध आहे सुरमई. मसाले तर A1 quality. ग्राहकांनी एवढं प्रेम दिलंय मसाल्याला, खरोखर त्यांचं धन्यवाद मानतो. त्यांनी मसाल्याला एवढं प्रेम दिलंय, कारण मसाला आपला त्या क्वालिटीचा मसालाच आहे, त्यामुळे मसाला सुद्धा सोडायचा नाही. मासा AN fish वर्ल्डचा आणि मसाला पण AN fish वर्ल्डचा. खायचं, नुसता एन्जॉय करत राहायचं. धन्यवाद. खुश राहा आणि मासे खा.